एक इसम हा असाच अ, बस स्टँड बस स्टँडला गर्दी झालेली असताना स्त्रियांच्या पाठीमागे जाऊन उभा राहत होता. कोणीही तक्रार करत नव्हतं, पण त्याला ओळखून आणि जे फेरीवाले आहेत त्यांनी पण सुद्धा त्याला ओळखून त्या दिवशी समज दिली होती. पण पुन्हा आज तो प- तसेच कृत्य करताना मिळून आला. त्याला शैक्षणिक माहेरघर म्हणून चाळीसगाव शहर प्रसिद्ध आहे. चाळीसगाव शहरात विविध खेड्यांम खेड्यांमधनं मुली या शिक्षणासाठी चाळीसगाव शहरात येत असतात. सध्या कॉलेज आणि शाळेचे दिवस सुरू झाल्यामुळे अगोदरच बस स्टँडला अगोदर आपल्याकडे भरपूर गर्दी असते. त्यात आता मुलींची संख्या जास्त झाल्यामुळे बस स्टँडला किंवा रेल्वे स्टेशन परिसरात गर्दी वाढलेली आहे. त्याचा फायदा घेऊन काही विकृत मानसिक वृत्तीचे लोक ते बस स्टँडवर छेडखानीसारखा प्रकार करण्यासाठी जात असतात. त्यांच्यावर आळा घालण्यासाठी आपण शहर शहर पोलीस स्टेशनतर्फे नेहमी कारवाई करत असतो. एक साध्या वेशात पेट्रोलिंग नेमत असतो. मागील तीन दिवसापूर्वी एक इसम हा असाच अ, बस स्टँड बस स्टँडला गर्दी झालेली असताना स्त्रियांच्या पाठीमागे जाऊन उभा राहत होता. कोणीही तक्रार करत नव्हतं, पण त्याला ओळखून आणि जे फेरीवाले आहेत त्यांनी पण सुद्धा त्याला ओळखून त्या दिवशी समज दिली होती. पण पुन्हा आज तो प- तसेच कृत्य करताना मिळून आला. त्याला पोलीस प्रशासन ताब्यात घेऊन योग्य प्रकारे समज दिलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आता प्रतिबंधक कारवाई म्हणून अ, माननीय कार्यकारी दंडाधिकारी यांच्या न्यायालयात खटला पाठवित आहोत. तर यापुढे कोणी असा व्यक्ती बसस्टँड असो, बाजार असो, महिलांशी अश्लील कृत्य करत असेल तर पोलीस स्टेशनच्या नंबरवर किंवा डायल एकशे बारावर आपण कॉल करावा, जेणेकरून अशा वाईट कृत्यांना जागीच आळा बसेल आणि अशा समाजकंटकांना जागीच आपल्याला कारवाई करता येईल. जय हिंद.